आनंद तुम्ही पाहता जे कार्यकर्त्यांच्यात प्रचंड उत्साह निर्माण झालेला आहे आणि राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते अतिशय उत्साहाने आज माझ्या स्वागतासाठी शिरवळपासून आता आम्ही कराडला चव्हाण साहेबांच्या समाधीचं दर्शन घ्यायला निघालो आहोत. पण ठिकठिकाणी प्रत्येक गावात कार्यकर्त्यांनी अशाच पद्धतीचं प्रचंड मोठ्या प्रमाणात स्वागत केलेलं आहे आणि एक उत्साह कार्यकर्त्यांच्या संचारलेला आहे या निमित्ताने.
अजितदादांनी वाईच्या सभेत जो शब्द दिला होता तो पाळला आहे, काय सांगाल? एकूण पक्षाच्या वाढीसाठी कशा पद्धतीने काम करणार आहे, काय सांगाल?
निश्चितपणाने दादांनी वाईच्या सभेमध्ये शब्द दिला होता. जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांची इच्छा होती की सातारा जिल्हा हा पूर्वीपासून राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि त्यामुळं सातारची जागा लोकसभेची ही राष्ट्रवादीला मिळावी अशी सर्व कार्यकर्त्यांची भावना होती. परंतु वरच्या काही तडजोडीमध्ये सातारची जागा भाजपला देण्यात आली आणि त्या बदल्यामध्ये मग राज्यसभेचा शब्द सातारा जिल्ह्यासाठी देण्यात आला. सर्व कार्यकर्त्यांचं प्रेम, सर्वांची एकमुखी मागणी आणि वरिष्ठ नेत्यांचे असलेला विश्वास यामुळं मला आज राज्यसभेवर संधी करण्याची, आज काम करण्याची संधी मिळाली. त्याबद्दल मी राष्ट्रवादीच्या सर्व वरिष्ठ नेत्यांचं, पक्षाचे अध्यक्ष अजितदादा असतील, प्रफुल्ल पटेल साहेब असतील, आमचे प्रदेशचे अध्यक्ष सुनील तटकरे साहेब असतील, भुजबळ साहेब असतील, या सर्व नेते मंडळींचं मी मनापासून जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
काका, गेल्या दोन दिवसापूर्वी मदनदादांची जयंत पाटलांनी भेट घेतली. आपल्याला वाटतं का मदनदादा जर महाविकास आघाडीसोबत गेले तर महायुतीला या ठिकाणी फटका बसेल किंवा राष्ट्रवादीला फटका बसेल?
मला त्या तसे काही वाटत नाही, <clears throat> कारण यापूर्वी मदन भोसलेंनी जवळपास विधानसभेच्या 5 इलेक्शन पराभूत झालेले आहेत, ते सलग 5 इलेक्शन. त्यामुळं 6व्या इलेक्शनला जरी ते उभं राहिले समजा तरी काही फरक पडेल वाई मतदारसंघात असं मला काही फार वाटत नाही. त्यामुळं कोण कुठं गेलं कोण कुठं गेलं यापेक्षा आमची राष्ट्रवादी काँग्रेस आज मजबूत आहे आणि कोणत्याही आव्हानाला सामोरं जायची आमची निश्चितपणाने तयारी आहे जिल्ह्यात.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.